माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभूदास भोईर यांच्या पुढाकाराने खारघर येथे भव्य हेल्मेट वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना, महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडलेल्या या उपक्रमात 1000 हेल्मेटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी प्रभूदास भोईर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे तसेच RTOच्या अधिकाऱ्यांचे या उपक्रमाबद्दल त्यांचे आभार मानले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून रस्ते सुरक्षेबाबत जागरूकता वाढण्यास मदत होईल आणि हेल्मेट वापराला प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
माजी खासदार सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांनी 75व्या वर्षामध्ये पदार्पण केलंय आणि आपण सांगितल्याप्रमाणे वर्षभर वेगवेगळ्या उपक्रमातून त्यांचा वाढदिवस साजरा करायचा आम्ही ठरवलेला आहे. रामशेठ ठाकूर साहेबांनी राजकारणात प्रवेश करायच्या आधी शिक्षक मग उद्योजक अशा पद्धतीनं काम केलं आणि त्या प्रत्येक भूमिकेमध्ये त्यांनी समाजासाठी आपण काय करू शकतो याचा विचार सातत्यानं केला. राजकीय क्षेत्रामध्ये निवडणूक लढवायच्या खूप आधीपासून देखील रायगड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून ते परिचित होतेच आणि त्यामुळे त्यानंतर जेव्हा प्रत्यक्षरित्या त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली, जिंकली, दोन निवडणुका लढवल्या, दोन्ही जिंकल्या आणि त्यानंतर त्या निवडणूक झाल्यानंतर बाजूला झाले. अनेक जणांनी त्यांना आग्रह धरला, पुन्हा निवडणूक लढा, एकदा लढा, ही लढा, पण त्यांनी नंतर निवडणूक लढायची नाही असं ठरवलं, त्या भूमिकेवरती ते ठाम राहिले. पण आपल्या सहकाऱ्यांना निवडून आणण्याच्यासाठी ते सातत्यानं कार्यरत राहिले आणि निवडून आणण्याच्या बाबतीत जे तेच सामाजिक कामाच्या बाबतीत आहे की ते स्वतः एखादं काम करत असोत नसोत, अनेकांना त्यांनी सामाजिक कार्य करण्यासाठी प्रेरणा दिलेली आहे. म्हणून रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून आम्ही काम करू, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही काम करू, हे जे काम करणारच आहोत. पण आज प्रभू अण्णांनी त्यांच्या संस्थेच्या वतीनं हा कार्यक्रम घेतला. मला असं वाटतं की या अशा प्रत्येक कार्यक्रमाला रामशेठ ठाकूर साहेबांनी सातत्यानं प्रेरणा दिलेली आहे आणि त्यामुळे तो वाहतूक सुरक्षेचा विषय असू द्या किंवा लोकांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिरं करण्याचा असू द्या, ह्या प्रत्येकाच्या माध्यमातून आम्ही काम करतो आहोत. अगदी कालही वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान शिबिरं पार पडलेली आहेत. 1 तारखेला रक्तदान शिबिरं पार पडलेली आहेत. हे आम्ही वर्षभर घेत असलेले कार्यक्रम चालूच राहणार आहेत. रामशेठ ठाकूर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं यामध्ये अधिकाधिक भर पडत राहणार आहे. मला प्रभू अण्णांचा आभार मानायचं की त्यांनी या दृष्टिकोनातून एक मोठा पुढाकार घेतला. 1000 हेल्मेट या परिसरामध्ये ते वाटणार आहेत आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून याचा निश्चितपणानं लोकांना उपयोग होताना ते पाहणार आहेत. मी त्याबद्दल त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आज या कार्यक्रमासाठी प्रादेशिक परिवहन अधिकारी, डेप्युटी RTO सन्मान्य चव्हाण साहेब असतील किंवा त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जे या कामासाठी सहकार्य केले, मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना या दृष्टिकोनातून शासनाकडून ज्या कुठल्या पद्धतीनं मदत लागेल ती करण्यासाठी एक लोकप्रतिनिधी या नात्यानं मी सुद्धा काम करत राहणार आहे. जे उपस्थित झाले त्या सगळ्यांचा आभार.
पण अण्णा, तुम्ही खऱ्या अर्थानं तुमच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि पनवेल प्रादेशिक परिवहन कार्यालयाचं देखील याच्यामध्ये योगदान आहे. हे कार्यक्रम तर झालेले आहेत, अन्य कार्यक्रम देखील आपण करणार, कशा रीतीने पाहता या सगळ्या गोष्टी?
सगळ्यात पहिलं तर मी हे बोलेन का मला आज मोठी संधी दिली साहेबाई आणि या संधीचा मी सोना बनवून दाखवणार. कारण की जर आपण बघितला गेला तर प्रशांत दादाच्या शिवाय रस्ताच नाही होता, आम्हाला पण रस्ताच नव्हता. पण आज मी खरं तर मी बोलतोय की त्यांचे कार्यकर्ता हमेशा कॉलर टाईट असतं, तर आता मलाही वाटतं की माझी कॉलर टाईट झाली, याच्या पक्ष मी काय बोलणार नाही. आणि खरंच आज मोठ्या साईड आमचे बोलणे बस झाले आणि आज मला ही संधी दिली, मी सर्वात जास्त यांचा आभार माने. माझी संघटना आणि आम्ही असं काम करून टाकू साहेब का तुम्हाला कधीच कुठला मला बोलायची संधी देणार नाही आणि आम्ही तुम्हाला काम करणार साहेब.